आज सकाळी सासरे आले होते आणि त्यांनी बघा भेंडी आणली. तर 2 किलोच्या वर भेंडी आहे, कोवळी आहे आणि मस्त घरची आहे, त्याच्यामुळे ताजी. आणि घरी कसं आपण खताचा वगैरे वापर करत नाही, घरी लावतो तर थोडंफार लावायला. आणि आमच्या गावाकडे ना वाडी असते, म्हणजे घराच्या मागे वाडी असते. वाडी नसेल तर मग शेतामध्ये वगैरे असं लावलंच जातं. हे भाजी शेंगा म्हणा किंवा भेंड्या, तीर, तूर, उडीद, मूग असं हे लावतात, पण ते नाही लावत, माकडं येतात म्हणून. तर माझ्या सासूबाईंनी फक्त भेंड्या लावल्या आहेत आणि भाजी शेंगा, गवार शेंगा लावल्या आहेत. ते नाही निघाले असतील तर त्यांनी भेंड्याच पाठवले. आणि हे आहेत आमच्या घरच्या कारल्या. तर ह्या आमच्याकडे ना घरगुती असतात आणि याची भाजी तर खूप टेस्टी असते. मार्केटमध्ये जर आपण घ्यायला गेलो ना तर 50ला पाव असं वगैरे येते बरं, महाग असते आणि छान लागते याची भाजी. तर सकाळी सासरे आले होते, म्हणजे काम होता इकडे दुसऱ्या गावी त्यांना, तर आले होते. तर इकडे येता येता त्यांनी आणलं हे गावून सगळं काही, सगळं काही म्हणजे कारली आणि भेंडी आणलं. आणि घरचं म्हटलं तर खायला छान वाटते. आता आम्ही मार्केटमधून एवढं महाग आहे म्हणून आपण घ्यायला मागे पुढे बघतो. आणि आता इतक्या दिवसामध्ये गावी पण जाणं झालं नाही, त्यामुळे आम्ही काही आणलं नाही. तर हे कारली छान असते मार्केटमधून घेतलेल्या कारलीपेक्षा. आणि हे आपल्याकडे जसा पाऊस पडला ना तर बिया पडलेल्या असतात, जसे ह्या वेलाला वगैरे असे पिकून पडतात आणि मग ते समोरच्या वर्षी स्वतःच जगतात आणि मग ते कुपावरती जातात. कुंपण असते किंवा मग काहीतरी लावतातच, जसं झाडाच्या फांद्या, खाकऱ्या वगैरे त्याच्यावरती जातात. आणि मग आपल्याला जोपर्यंत होळी वगैरेपर्यंत किंवा संक्रांतपर्यंत वगैरे पाणी असेल तर वेलं टिकतात आणि भाजी वगैरे खायला मिळते. तर ह्या आहेत त्या कारल्या आणि छान लागते याची भाजी, टेस्टी.
सकाळी भाजी करायची होती म्हणून मग TV बघता बघता मी संध्याकाळीच कारल्या कापून घेतल्या आणि TV पण बघणं होते, आपल्या कारल्या पण कापून होतात. आणि सकाळी कसं स्वयंपाकाची थोडीफार घाईच असते आणि कंटाळा पण येतो सकाळी. तर मग आता चिरून ठेवते मी कारल्या. आणि याच्यामध्ये भरपूर असे डाग वगैरे पडतात ना पानाचे, तर मग ते सडतात, तर ते बघून पण कापावं लागते कारल्या. आणि छान लागते ह्या कारल्याची भाजी.
रात्रीच कापून ठेवली होती मी कारले आणि आता भाजी फोडणी दिली तर फक्त जिरा, कांदा आणि हे आपले कारल्या टाकल्या तेलामध्ये, थोडा वेळ फ्राय करते. बाकी मग टमाटर, तिखट, मीठ, मसाले हे सगळं टाकणार आहे. इकडे आहे भात. बरीच अशी साफसफाई झाली. फ्रीज तेवढा बाकी होता आणि घाण पण भरपूर झाला होता. भरपूर दिवसापासून मी घासली नव्हती, धुतली नव्हती, स्वच्छ केली नव्हती, पुसली वगैरे. बाहेर बाहेरनं तर पुसत होती किंवा जिथे मळ वगैरे असेल तिथं पुसत होती, पण असं डीप क्लीन करत नव्हती. त्याच्यामुळे बरीच अशी घाण होती. आता सगळं काढून मी आता पुसते. फ्रीजमध्ये कडधान्य वगैरे मी ठेवते, तर ते पण आता सुकवायला घेतली. आणि हे फ्रीजचं सगळं साहित्य घासून पुसून ठेवली सुकायला.
संपूर्ण घरातली साफसफाई झाली होती, फक्त एकच वस्तू साफ करायची होती, ती म्हणजे फ्रीज. आणि बऱ्याच दिवसापासून मी साफ केलं नव्हतं, वरवर तर पुसत होती नेहमी, पण डीप क्लीन केलं नव्हतं, तर त्याच्यामुळे ते पण करून घेतलं. आणि ही फ्रीज माझ्या लग्नाची आहे. आता लग्नाला 8 वर्ष झाले, तरीसुद्धा जशी आहे तशी आहे, छान आहे माझी फ्रीज. आणि मी बऱ्याच असे कडधान्य वगैरे फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे जे जास्त क्वांटिटीमध्ये असतील आणि खूप दिवसानंतर वापरते असे कडधान्य मी ठेवते. तर तसे कडधान्य ना अजिबात लागत नाही किंवा खराब होत नाही, ते काय म्हणतात ते किडे वगैरे अजिबात लागत नाही, सोंडे बिंडे. तर मी कडधान्य वगैरे ठेवते. तसेच सोयाबीनचे वड्या वगैरे असतील तर मी फ्रीजमध्ये ठेवते. बेसनसुद्धा कधी कधी कसं होते, आपण जास्त वापरत नाही, अशा वेळेस बेसनमध्ये पण किडे वगैरे पडतात, तर मी एका पॉलिथिनमध्ये टाकते आणि फ्रीजमध्ये ठेवते.
मस्त पिकलेली आहेत बघा सीताफळ. सीताफळे कोणाकोणाला आवडतात? मला तर प्रचंड आवडतात आणि रुद्रांशचे पप्पा पण खातात, त्यांना पण आवडतात. तर अजून असतील पिकलेले, मी काढली नाही, एवढेच काढली. ते येतील की त्यांना पण खायला ठेवते. आता 3-4 सीताफळ तर मी खाऊन घेणार आहे मस्त.
खूप जास्त प्रमाणामध्ये सीताफळं पिकले होते, मला जेवढे खायचे होते तेवढेच मी काढले, अजून पिकलेले ठेवले. आणि कसं एका दमात आणलं ना आणि सगळे एकाच वेळेस पिकायच्या लायकीचे असतील तर ते पिकतातच. आणि सीताफळ अशी वस्तू आहे की आपण खाल्लं नाही वेळीच तर मग ती नासतात, खराब होतात. मग मला जेवढे खायचे होते तेवढे मी काढले, अजून ठेवले. रुद्रांशचे पप्पा येतील तेव्हा खातील आणि आरामात बसून आज सीताफळं खायला मिळाली. नाहीतर कामामुळे घाई गडबड धगधग असते की अजिबात वेळ मिळत नव्हता. मागच्या वर्षी एक दोनच सीताफळं खायला मिळाली होती, पण ह्या वेळेस भरपूर क्वांटिटीमध्ये सीताफळं मिळाली. मी पण आणली होती, रुद्रांशच्या पप्पांनी पण आणली होती. आणि ह्या भागामध्ये आहेत कुठे कुठे सीताफळाची झाडं, विकत पण मिळतात, 10ला एक मिळतो. पण आम्ही फिरायला वगैरे जातो तिकडे मिळाले तर मी तोडून आणले होते आणि यांनी पण.